नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संक्रांती स्पेशल तिळाच्या पोळ्या कशा बनवायच्या ते. तुम्ही पाहू शकता या पोळ्या एकदम क्रिस्पी झाल्या आहेत. या पोळ्या 7 ते 8 दिवस खराब होत नाहीत, त्यामुळे तुम्ही या पोळ्या बाहेरगावी जातानाही घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाच्या पोळ्या बनवण्यासाठी सर्वात आधी सारण बनवून घेऊयात. यासाठी मी तीळ 2 ग्लास स्वच्छ निवडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण 400 ग्रॅम आहे. तीळ वापरताना शक्यतो गावरान तीळ वापरा, पॉलिश केलेले तीळ वापरू नका. हे तीळ पहिल्यांदा भाजून घेऊयात. तीळ भाजताना मंद गॅसवरती हाताला कडक गरम लागेपर्यंत भाजणे, जास्त लाल होईपर्यंत भाजू नका. तीळ हाताला गरम लागत आहेत, तसेच हे तीळ भाजल्यानंतर वासही येतो, तेव्हा समजून जावे की तीळ भाजले गेले आहेत. याला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये 1 वाटी गच्च भरून बेसन पीठ भाजून घेऊयात. 2 ग्लास तिळासाठी साधारण अर्धा ते पाऊण ग्लास बेसन पीठ घेणे. हे पीठ पहिल्यांदा चांगले गरम होईपर्यंत भाजून घेऊयात. पीठ चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पातळ केलेले तूप टाकूयात. हे पीठ थोडे कोरडे वाटत आहे, त्यामुळे यामध्ये अजून 2 टेबलस्पून तूप टाकूयात. या पिठामध्ये सर्व मिळून तूप साधारण 5 टेबलस्पून वापरले आहे. पिठामध्ये तूप पूर्ण मिक्स झाले आहे. आता हे पीठ जसे जसे भाजले जाईल तसे यातून तूप बाहेर येईल. आपण ज्या पद्धतीने बेसनाचे लाडू बनवताना तुपामध्ये बेसन पीठ भाजतो, अगदी त्याच पद्धतीने हेही पीठ भाजून घेणे. पीठ छान लालसर भाजले गेले आहे. आता गॅस बंद करूयात आणि याला थंड करून घेऊयात. भाजून घेतलेले तीळ थंड झाले आहेत. आता याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. मी इथे 2 ग्लास तिळासाठी 1.5 ग्लासला थोडे जास्त बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. तुम्हाला गोड किती हवे आहे त्याप्रमाणे गूळ घेणे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा नुसते तीळ पल्स मोडवरती 1-2 वेळा फिरवून घेऊयात.
तीळ मिक्सरला थोडे फिरवून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये थोडा गूळ टाकून पुन्हा एकदा पल्स मोडवरती फिरवून घेऊयात. हे तीळ खूप बारीकही नाही किंवा खूप जाडसरही नाही करायचे. तीळ जर खूपच बारीक झाले तर कडू लागतील आणि त्याला चवही लागणार नाही आणि जास्त जाड ठेवले तर पोळ्या कचकच लागतील. तुम्ही पाहू शकता तीळ आणि गूळ चांगले एकत्र मिक्स झाले आहेत. तुपामध्ये बेसन पीठ भाजले होते ते थंड झाले आहे. यामध्येच मिक्सरला बारीक केलेले तीळ टाकून घेऊयात. राहिलेले तीळ आणि गूळही मिक्सरला बारीक करून घेऊयात. तीळ आणि गूळ मिक्सरला बारीक करून झाले आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा वेलचीपूड टाकूयात. बेसन पीठ, तीळ, गूळ आणि वेलचीपूड हे सर्व साहित्य हाताने मिक्स करून घेऊयात. तिळगुळाच्या पोळ्या म्हटले की बरेच जण यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करतात, पण मी इथे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता बेसन पिठाचा वापर केला आहे. यामुळे तिळाच्या सारणाला चांगले बाइंडिंग तर येतेच, पण त्याचबरोबर पोळ्या छान क्रिस्पी होतात आणि खायलाही अतिशय सुंदर लागतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही ह्या पोळ्या करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तिळाचे सारण तयार झाले आहे. हे सारण कमीत कमी 15 ते 20 दिवस अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही हे सारण बनवून जेव्हा पाहिजे तेव्हा थंडीमध्ये पोळ्या बनवू शकता. सारण तयार आहे. आता पोळ्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. यासाठी मी एक मोठा बाउल गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. यामध्ये चवीपुरते मीठ टाकून पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पोळ्या छान क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये साधारण 3 टेबलस्पून कडक तेल टाकूयात. तेल गरम असल्यामुळे याला चमच्याने मिक्स करून घेऊयात. तेल कोमट झाले आहे. आता याला हाताने मिक्स करून घेऊयात. तेल या पिठाला चांगले चोळून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पिठाची मूठ तयार होईपर्यंत तेल चोळून घेणे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊयात.
पोळीसाठी कणिक मळताना खूप पातळ न मळता थोडी घट्टसर मळून घेणे. कणिक मळून झाले आहे, याला तेल लावून पुन्हा थोडे मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने कणिक मळून घेणे. आता ही कणिक 15 ते 20 मिनिट भिजून देऊयात. तिळगुळाचे सारण मी एका डब्यामध्ये काढून घेतले आहे. यातील मला निम्मे सारण लागणार आहे. एका बाउलमध्ये मला जेवढे सारण लागणार आहे तेवढे काढून घेते. हे सारण खूपच कोरडे वाटत आहे. थोडे ओलसर होण्यासाठी मी यामध्ये पहिल्यांदा 2 ते 3 चमचे थंड दूध टाकणार आहे. सारणामध्ये गूळ असल्यामुळे दूध टाकले की लगेच सारण पातळ होते, त्यामुळे यामध्ये दूध थोडे थोडे टाकणे. याला मिक्स करून घेऊयात. हे सारण थोडे ओलसर होण्यासाठी यामध्ये अजून 2 चमचे दूध टाकूयात. तुम्ही पाहू शकता सारणाचा गोळा तयार होत आहे. एवढेच ओलसर करणे, जास्त पातळ करू नका, नाहीतर पोळ्या लाटताना सारण एका जाग्यावर चिकटून राहील. पोळ्यासाठी लागणारे सारण तयार झाले आहे. कणिकही छान भिजले आहे. ही कणिक पुन्हा एकदा थोडी मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कणिक एकदम मऊसर भिजले आहे. आता पोळ्या बनवायला घेऊयात. पोळ्या लाटताना मी गव्हाचे पीठ वापरणार आहे. तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. तुम्हाला पोळी किती मोठी करायची आहे त्यानुसार कणकेचा गोळा घेणे. ज्याप्रमाणे पुरणपोळीचे पुरण भरतो त्याचप्रमाणे हे सारण भरून घेणे. सारण भरले की वरून थोडे पीठ टाकूयात, म्हणजे सारण बाहेर येणार नाही.
कणकेच्या गोळ्यामध्ये सारण भरून झाले आहे. आता याला दोन्ही बाजूने पीठ लावून पोळी लाटून घेऊयात. ही पोळी जाड न लाटता शक्यतो थोडी पातळसर लाटून घेणे. तुम्ही पाहू शकता पोळीतील सारण अगदी काटापर्यंत पसरले आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटून घेणे म्हणजे सारण बाहेर येणार नाही. तुम्ही पाहू शकता पोळी लाटून झाली आहे. आता भाजून घेऊयात. पॅन गरम झाला आहे. पोळी टाकण्याआधी पॅनला तेल लावून घेणे म्हणजे पोळी पॅनला चिकटणार नाही. मीडियम फ्लेमवरती ही पोळी दोन्ही बाजूने भाजून घेऊयात. पोळीची खालची बाजू थोडी भाजली की पोळी पलटवण्याआधी वरच्या बाजूला तेल लावून घेणे. सारणामध्ये गूळ टाकला असल्यामुळे पोळी पॅनला चिकटू शकते, त्यामुळे अगोदर तेल लावणे म्हणजे पोळी पॅनला चिकटणार नाही. तुम्ही पाहू शकता पोळी दोन्ही बाजूने छान खरपूस भाजली आहे. आता काढून घेऊयात. तयार आहे आपली तीळ आणि गुळाची एकदम टेस्टी पोळी. ही पोळी तूप लावून दुधाबरोबर खायला खूपच छान लागते आणि याला तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची टाकून केलेली पिवळी बटाटा भाजी नक्की करून पहा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.